नमस्कार भक्तो, जय जय स्वामी समर्थ. आजचा हा संदेश त्या प्रत्येक व्यक्तीसाठी आहे ज्याच्या घरात शांती नाही, समाधान नाही आणि मनावर सतत ओझं आहे. आज अनेक घरं एकत्र राहत असतील तरीही मनाने खूप दूर गेलेले आहेत. आई वडील चिंतेत, नवरा बायको ताणतणावात, मुलं गोंधळलेले आणि घरात कोणीच आनंदी नाही. भक्त हो, घर म्हणजे फक्त चार भिंती नाहीत. घर म्हणजे भावना, विश्वास आणि आपुलकी. पण आज या तीनही गोष्टी हळूहळू कमी होत आहेत. स्वामी समर्थ म्हणतात, घरातील शांतता पैशावर नाही तर संयमावर अवलंबून असते. आज अनेक लोक सतत प्रश्न विचारतात, मीच का सगळं सहन करतो? कधी पैशांची अडचण, कधी नात्यांची गैरसमज, कधी अपमान, कधी दुर्लक्ष. भक्त हो, सहन करणं म्हणजे कमजोर नाही, पण जास्त काळ गप्प बसणं मनाला आजारी करतं. स्वामी समर्थ म्हणतात, जे मनात दडतंय तो मनाला तोडतोय. आजचा मा आजचा माणूस बाहेरून हसतो पण आतून खूप रडतो, कारण त्याला वाटतं माझं दुःख कोणालाच कळणार नाही. पण भक्त हो, एक जण आहे जो तुमचं प्रत्येक दुःख पाहतोय, तो म्हणजे स्वामी समर्थ. आज घरात आर्थिक अडचण असेल तर स्वतःला अपयशी समजू नका, कारण पैसा ये जा करतो पण माणूस तुटला तर सगळं तुटतं. स्वामी समर्थ म्हणतात, पैशाची कमी माणसाला शिकवते पण माणसाची किंमत कमी करत नाही. आज अनेक घरात नात्यामध्ये ताण आहे, नवरा बायकोमध्ये संवाद नाही, आई वडिलांमध्ये समज नाही, मुलांमध्ये आधार नाही. हे सगळं एकदम झालेलं नाही, हे हळूहळू वाढलेलं आहे. स्वामी समर्थ म्हणतात, मोठं वाद लहान दुर्लक्षातून जन्म घेतो. आज जर तुमचं कोणी तुमचं ऐकत असेल तर ओरडू नका, थोडा वेळ घ्या, थोडं शांत राहा आणि देवाकडे मन मोकळं करा, कारण देवाशी बोलणं मनाला हलकं करतं. भक्त हो, तुम्हाला आज एक गोष्ट खूप स्पष्ट सांगतो, सगळ्यांना सांभाळताना स्वतःला विसरू नका, कारण जो स्वतः तुटतो तो कोणालाच सांभाळू शकत नाही. स्वामी समर्थ म्हणतात, तू महत्वाचा आहेस, तुझं मन महत्वाचं आहे. आज अनेक स्त्रिया घर सांभाळतात, मुलं सांभाळतात, नातं सांभाळतात, पण स्वतः मन कोणीच विचारत नाही.
आणि अनेक पुरुष जबाबदाऱ्या पेलतात, पण आतून खूप थकलेले असतात. फक्त हो, देव पुरुष स्त्री असं वेगळं करत नाही, तो फक्त भक्ती पाहतो. आज जर तुम्हाला वाटत असेल माझं आयुष्य जबाबदाऱ्यांवर आहे, तर थांबा. हे आयुष्य फक्त सहन करण्यासाठी नाही, तर शिकवण्यासाठी आहे. स्वामी समर्थ अडचण देतात कारण ते तुम्हाला मजबूत बनवतात. आज कधी कधी घरात असे शब्द ऐकू येतात जे मनाला खूप लागतात. ते शब्द ताबडतोब विसरत विसरता येत नाही. पण भक्त हो, शब्दांचा विषय मनात ठेवू नका. स्वामी समर्थ म्हणतात, माफ करणं समोरच्यासाठी नाही तर स्वतःसाठी असते. आज मी तुम्हाला स्वामी समर्थांची एक खूप प्रभावी उपाय सांगतो, जो घरात नकारात्मक ऊर्जा कमी करतो. रोज सकाळी किंवा संध्याकाळी घरात दिवा लावा. त्या दिव्याजवळ एक मिनिट उभे राहा आणि मनात म्हणा, स्वामी समर्थ माझ्या घरात शांत नांदो. हे शब्द मनापासून बोला, कारण ज्या घरात देवाचं नाव असतं तिथे अडचण जास्त काळ टिकत नाही. फक्त हो, घरात आज सगळं ठीक असेल तरीही आशा ठेवा. आज नाही तर उद्या, उद्या नाही तर योग्य वेळी योग्य घर पुन्हा असेल. स्वामी समर्थ म्हणतात, अंधार कायम नसतो, प्रकाशासाठी थोडा वेळ लागतो. आजचा ताण उद्या अनुभव बनेल, पण अनुभव उद्या शहाणपणा बनेल. जर हा संदेश तुमच्या मनाला स्पर्श झाला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल स्वतःला धन्यवाद घ्या आणि हा हा संदेश त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवा जी आज घरच्या अडचणींनी थकलेला आहे. स्वामी समर्थ तुमच्या घरात शांतता देवोत, नात्यात समज देवोत आणि मनाला बदल देवोत. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.